प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारात प्रभाग क्रमांक दहा एक इतिहास घडवत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. सांगलीच्या निवडणूक इतिहासातील सर्वात मोठी पदयात्रा प्रभाग क्रमांक दहा मध्ये पार पडली असून या भव्य पदयात्रेमुळे संपूर्ण शहराचे लक्ष या प्रभागाकडे वेधले गेले आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात काढण्यात आलेल्या या पदयात्रेला नागरिकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अतिशय तगड्या आणि प्रभावी पॅनलमधून रिद्धी पटेल म्हामुलकर, जगन्नाथदादा ठोकळे, गीता पवार आणि प्रकाश मुळके हे उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यांच्या प्रचाराला सुरुवातीपासूनच जनतेचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. संपूर्ण प्रभागातून मार्गक्रमण करणाऱ्या या पदयात्रेत हजारो नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. रस्त्यांवर उसळलेली गर्दी, घोषणाबाजी आणि उत्साही वातावरणामुळे ही पदयात्रा निवडणुकीतील मैलाचा दगड ठरली. या सर्वात मोठ्या पदयात्रेदरम्यान अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे औक्षण करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. महिलांचा, ज्येष्ठांचा आणि युवकांचा मोठा सहभाग या पदयात्रेत पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक दहा मधील ही पदयात्रा केवळ प्रचारापुरती मर्यादित न राहता जनतेच्या विश्वासाचे आणि पाठिंब्याचे प्रतीक ठरत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. सांगलीच्या निवडणूक प्रचारात सर्वात मोठी पदयात्रा म्हणून नोंद घेतली जात असलेली ही घडामोड प्रभाग क्रमांक दहा मधील लढतीला नवे वळण देणारी ठरत असून येथील निवडणूक निकालाबाबत उत्सुकता आणखी वाढली आहे.